के मान मुक्ता फळाची.
ganpatibappa मंगल मूर्ती.
Morya मोरया
हे बघा, शिरा रेडी आहे. मी आज घातलाय हा कुर्ता, हा मी वाशीमधून घेतलेला. नवीन तुपाचा डब्बा उघडलाय इकडे दिली आहे. सकाळी ॲक्च्युली खूप जास्त घाई झाली सकाळी. ganpatibappa.
Morya
आज ganesh chaturthi आहे अँड पाऊस बघा, सकाळपासून खूप जास्त पाऊस पडतोय. ganpatibappa मंगल मूर्ती Morya.
Morya मंगल.
Hello guys, good morning, welcome to my YouTube channel. So first of all, happy Ganesh Chaturthi to all of you. And आमच्या गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. सकाळी ॲक्च्युली खूप जास्त घाई झाली, सकाळी उठून आवराआवरी अँड then मग स्थापना करायची होती. सव्वा आठ ते साडेआठच्या मध्ये स्थापना झाली गणपती बाप्पाची. थोड्या वेळात आम्ही आरती पण घेऊ अँड आता नैवेद्याची तयारी चालू आहे. सो आता सध्या आम्ही because स्थापना झाली, सो त्याच्यासाठी आम्ही सर्वात आधी शिरा बनवतोय अँड then थोड्या वेळानंतर मग आम्ही प्रॉपर नैवेद्याचं ताट बनवून ठेवू. मी आज घातलाय हा कुर्ता, हा मी वाशीमधून घेतलेला चिंतामणी कलरचा, स्पेशली फॉर Ganpati festival. तर आज फर्स्ट डे, तर मी विचार केला की मी हा कुर्ता वेअर करते. थोड्या वेळात मी तुम्हाला मी दाखवते की मी कसं केलं. मी काहीच रेडी नाही झाली आहे आणि गरम पण होतं आहे, फॅन बंद आहे म्हणून. सो आता शिरा करायचा आहे, तर मी तुम्हाला दाखवते शिरा आम्ही कसा करतो आहे अँड then त्याच्यानंतर आरती घेऊया. नवीन तुपाचा डब्बा उघडला आहे इकडे. इथे शिरा बनतोय अँड इथे मम्मीने कुकर लावलाय डाळ भातसाठी. चला आपण पण थोडा हात लावूया शिरा बनवताना. इथे मी ड्रायफ्रुट्स काढून घेतलेत. हे आहे काजू, बदाम, मनुके आहेत अँड अजून इथे पण आहे बदाम. सो विलायची अँड अजून काय का मम्मी, केळी केळी आम्ही टाकणार आहे. सो ते पण मी तुम्हाला दाखवते. काजू ॲक्च्युली संपले आमच्या घरातले, चारच काजू उरलेत. <laughs> तर काजू आता ऑर्डर केलेत, येतील थोड्या वेळात. बघा असा ब्राऊन झालेला आहे रवा. सो ही आता याच्यात इलायची पावडर टाकली मम्मीने, ऑलरेडी ड्राय फ्रूट्स वगैरे टाकलेत. चांगलं प्रॉपर रोस्ट केलं ना तर हा शिरा एकदम असा थोडा ब्राउनिश झालेला आहे. मम्मी टाकते दूध. हे आहे केळी. केळी टाकल्याने शिरा खूप छान होतो, टेस्टी होतो. तुम्ही पण ट्राय करून बघा. ते क्रश करून टाकायचे, सो ते मेल्ट होतात, अदरवाईज ते याचे केळीचे पीसेस तसेच राहतात. सो साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता, जसं तुम्हाला गोड पाहिजे तसं. अँड तुम्ही हा रवा बघू शकता, हा एकदम असा चिकट वगैरे नाही झालाय, एकदम असा मोकळा मोकळा सॉफ्ट जसा असतो नॉर्मल शिरा तसा झालाय. साखर टाकली आहे. हे बघा शिरा रेडी आहे अँड आता आपण गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवूया. त्याच्यानंतर जे काही जेवण बनवलंय ते परत आपण ताट बनवून ठेवू. तो सध्यापुरती हा शिरा ठेवणार आहे आणि हाच आम्ही प्रसाद म्हणून पण वाटणार आहे. ganpatibappa मंगल मूर्ती
Morya मोरया. सुख करता
दुःख हरता वाता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव
जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक जय देवी जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
संजीवनी जय देव ganpatibappa मंगल मूर्ती
Morya, मोरया,
ganpatibappa मंगल मूर्ती उंदीर मामा की
Morya, मोरया, जय. हे आमचं नैवेद्याचं ताट रेडी आहे. तर आज बनवलं आहे डाळ भात, ही आहे भाजी, चपाती अँड हा आहे शिरा. आमचं जेवण वगैरे करून झालं, बाप्पाला नैवेद्य पण आम्ही दाखवला. त्याच्यानंतर आम्ही जेवलो अँड आता वाजले अराऊंड चार. आम्ही थोडंसं रेस्ट केला. आता मम्मी मोदकाची तयारी करते, म्हणजे ते सारण जे भरतो आपण आतमध्ये ते बनवते. त्याच्यानंतर आम्ही सगळे मिळून मोदक बनवणार आहे. सो चला, आज थोडंसं I don't know Y थोडंसं असं दमल्यासारखं वाटतंय, माहिती नाही का, बट स्टील आजचा दिवस खरंच आत आतापर्यंत दिवस खूप छान गेला. अँड गणपती असल्यामुळे घरामध्ये पण खूप असं छान वातावरण आहे. बरेच जण येऊन पण गेले आज पहिला दिवस असल्यामुळे. उद्यापासून आमच्या घरामध्ये खूप जास्त धिंगाणा असेल. आता जेवढी शांतता आहे तेवढी शांतता नसेल, कारण ते दोघे जण तक्ष आणि अंश खूप जास्त मस्ती करतात. सो उद्यापासून तुम्हाला तेही माझ्या व्लॉगमध्ये बघायला भेटतील. आता आम्ही इथे उकडीचे मोदक बनवतो आहे. तर हे आहे पीठ ज्याला उकळ घेतली आहे अँड then त्याच्यानंतर मळून घेतलं आहे आणि ते आहे सारण आणि हे आहे तूप. तर आम्ही मग असे मोदक बनवून घेतो. इकडे मम्मी मोदक बनवते, आता मी पण स्टार्ट करते बनवायला. Let's see मला येतात का. सो आता आमच्या इव्हनिंगच्या आरतीची तयारी झालेली आहे as you can see. And नैवेद्यासाठी आज आम्ही बनवलेत मोदक, उकडीचे मोदक, जे ऑलरेडी बाप्पाला आम्ही दाखवलेत. सो आता जस्ट आम्ही आरती घेऊ. बिल्डिंगमध्ये सर्वांना जयेशला बोलवायला पाठवले. सो जसे सगळेजण येतील then आम्ही आरती स्टार्ट करू.
के मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी. हारी पडलो आता संकट निवारी.
जय देव जय देव जय पांडुरंगी ओ महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक
संजीवनी. जय देव जय देव.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
ganpatibappa मंगल मूर्ती.
आम्ही रात्रीच्या जेवणासाठी बनवलेला आहे अ, बटाटा आणि छोलेची मिक्स भाजी. इथे आहे मोदक, इथे आहे जो शिरा मी तुम्हाला दाखवलेला तो, पुरी अँड डाळ भात. सो हे आमचं आहे पहिल्या दिवशीचं रात्रीचं जेवण.